ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बसस्थानक परिसरामध्ये जुन्या पाण्याच्या टाकीजवळ एक मधमाशांचं मोठं पोळं होतं. येथील मधमाशा अचानकपणे उडू लागल्या आणि बाजारहाट करण्यास आलेल्या नागरिकांना त्यांनी चावा घेतलाय. त्यामुळे या ठिकाणी एकच तारांबळ उडाली. काही जण या ठिकाणी सैरावैरा पळू लागले, तर काहींना मधमाशांनी चावा घेतल्यामुळे त्यांना उपचारांसाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये धाव घेण्याची वेळ आली. शुक्रवार हा बाजारचा दिवस असल्यामुळे या मार्गावरती नागरिकांची मोठी वर्दळ होती आणि अशातच दुपारी दोनच्या सुमारास पाण्याच्या टाकीवरती असलेल्या मधमाशांच्या पोळ्यावरील मधमाशा या अचानकपणे उडू लागल्या आणि ये जा करणाऱ्यांचा चावा घेऊ लागल्या. त्यामुळे काही नागरिक भयभीत होऊ लागले, काही जण सैरावैरा पळू लागले. यावेळी परिसरामधील काहींनी आपली दुकानं काही वेळासाठी बंद देखील ठेवली. काहींना मधमाशांनी चावा घेतल्यामुळे ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्यामधील तिघा जणांवरती ग्रामीण रुग्णालयामधील डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत, तर दहा जणांनी प्राथमिक उपचार घेतल्याची माहिती समोर आली आहे.
अरे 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 अरे.
राजेश जांभुळे, सी चोवीस तास, नागपूर.